नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मनुस्मृतीच्या पोस्टरवरती आंबेडकरांचा फोटो लावण्याचा अर्थ काय? आव्हाडांवरती कारवाई करा ashish shelar यांची मागणी. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश होत असल्याच्या चर्चा मुद्द्यात आहे. यावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते jitedra aavhad यांनी निषेध करत महाड येथे चवदार तळ्यावर आंदोलन केले. या आंदोलनात आव्हाडांकडून मनुस्मृती ग्रंथाचे दहन करण्यात आले. पण यावेळी आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला पोस्टरही फाडण्यात आल्याचं समोर आलं. त्यामुळे आता jitedra aavhad यांच्यावर राजकीय वर्तुळात आरोप सुरू झाले आहेत. दरम्यान भाजप नेते ashish shelar यांनी jitedra aavhad यांच्यावर कार्यवाही करा अशी मागणी केली. भाजप नेते शेलार यांनी आज NNI या वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये आव्हाड यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. तसेच आव्हाड यांच्यावर आरोप केले की खोटं बोलण्याची मर्यादा असते. jitedra aavhad खोटं बोलत आहेत. शिक्षण विभाग मनुस्मृतीचा कोणताही भाग घेणार नाही. याबाबत शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी स्पष्टीकरण दिले. तरीही आंदोलन केलं जात आहे. लोकांच्यात गोंधळ निर्माण केला जात आहे. असं का करत आहेत? आता हे समोर आलेलं आहे. झालेल्या निवडणुकीत यश आलं नाही म्हणून त्यांनी निराशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून करणार आहात. मनुस्मृतीच्या पोस्टरवर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो लावण्याचा अर्थ काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडला आहे. हा सरळ सरळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांचा अपमान आहे. यांचा आम्ही तीव्र निषेध करतो. लोकांच्या भावना भडकावण्याचा प्रयत्न सुरू आहेत. jitedra aavhad यांच्या विरोधात कारवाई करण्यात यावी अशी मागणी भाजप नेते ashish shelar यांनी केली. आमदार ashish shelar म्हणाले की मनुस्मृतीच्या विषयामध्ये महाराष्ट्र शिक्षण विभाग धडा घेणार नाही हे मंत्री दीपक केसरकर यांनी स्पष्ट केले. तरीही आंदोलन सुरू आहे. डॉक्टर आंबेडकरांचा फोटो फाडणे हा संविधानाचा अपमान आहे. त्यामुळे jitedra aavhad यांच्या कृत्यावर कार्यवाही ही झालीच पाहिजे अशी आमची मागणी आहे, असंही भाजप नेते ashish shelar हे म्हटले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खासदार संजय राऊत यांना पाठवलेल्या नोटीसवर बोलताना आमदार शेलार म्हणाले की काहीच कारण नसताना समाजात एखाद्याला बदनाम करायचे, त्यांची प्रतिमा धुळीस मिळवून लावायची हा नवीन धंदा संजय राऊत यांनी सुरू केला आहे का, असा सवालही ashish shelar यांनी केला. मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतंय? ashish shelar यांनी जो सवाल केलेला आहे त्याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.